आपण बघू शकतो ही लेणी क्रमांक 51 आहे, छोटीशी आहे आतमध्ये अशी. आतील भाग आहे. हे ध्यान साधना कक्ष आहे छोटंसं आतमध्ये, आपण बघू शकतो. लेणी क्रमांक 51. पाणी जमा करण्यासाठी इथे केलं आहे, छोटंसं टाका आहे केलेलं आहे. लेणी क्रमांक 52 आहे. ही दोन खांबांवरती उभी आहे, दोन खांबांवरती हिला कोरीव काम केलं आहे हिचं, बघू शकता. ते एक रूम आहे ध्यान साधण्यासाठी छोटासा. हा वरंडा आहे. इथे एक ध्यान साधना कक्ष आहे आतमध्ये, आपण बघू शकतो. इथे एक ध्यान साधना कक्ष आहे, बघू शकतो आपण. समोर एक असं आतमध्ये एक ध्यान साधना कक्ष आहे आणि Buddha ंची मूर्ती आतमध्ये आहे. ते हे बंद असल्यामुळे दाखवता येत नाही, आपण बघू शकता. हे आतील भाग आहे, इथेही ध्यान साधना कक्ष आहे. आपण बघू शकतो लेणी क्रमांक 56, 4 खांबावरती आहे. 1 2 3 4, 1 2 3 4 खांबांवरती आहे, बघू शकतो. 56. आणि आतील वरंडा आहे, तिथे Buddha ंची मूर्ती दिसत नाही आता, एक Buddha ंची मूर्ती दिसते इथे, आपण बघू शकतो. उभ्या ह्याच्यामध्ये आहेत, बघू शकतो. हा आतील परिसर आहे, पण बंद करण्यात आला आहे. आतील भाग आहे, आतील कक्ष आहे हे ध्यान साधनेचा. दरवाजा बंद असल्यामुळे आपण ते बघू शकत नाही. बघू शकतो आतमध्ये Buddha ंची मूर्ती आहे ध्यान साधनेत, बघू शकतो. ही Buddha ंची मूर्ती इथे आहे.
बघू शकतो लेणी क्रमांक 57, 57 बघू शकतो आपण. खांबावरती आहे, दुसरा खांब इथं तुटलेला आहे, बघू शकतो. 57 नंबर बघू शकतो. हा आतील परिसर आहे, कक्ष हॉल आहे किंवा इथे ध्यान साधना कक्ष आहे, आपण बघू शकतो. आतील कक्ष आहे, इथे हॉल आहे, हॉल किंवा सारखा परिसर आहे, छोटा हॉलसारखा बघू शकता. इथे बसण्यासाठी या झोपण्यासाठी इथे बनवलेलं आहे, आपण बघू शकता. आपण बघतो लेणी क्रमांक 58, 58 बघू शकतो आपण. दोन खांबांवरती उभे आहे, वरती जाण्यासाठी पायऱ्या आहेत. आतील वरंडा आहे, ही खिडकी आहे, आत हवा किंवा सूर्यप्रकाश येण्यासाठी वरंड्यातील भाग आहे. इथे बसण्यासाठी जागा आहे. आणि आतील हा भाग बंद असल्यामुळे आपण जाऊ. आतील कक्ष आहे ध्यान साधनेचं, बघू शकतो आपण. आपण बघू शकतो हे लेणी क्रमांक 59, 59 असे आहे. आणि आतील भाग आहे थोडा वरंडा बघू शकतो आपण बसण्यासाठी. इथे डिझाईन आहे छोटीशी बसण्यासाठी जे आहे वरंड्यामध्ये, बघू शकतो. हा वरंडा आहे, आतील भाग आहे, ध्यान साधना कक्ष, यातील ध्यान साधना कक्ष आहे. इथे बघू शकतो आपण, हे झोपण्यासाठी आहे, बघू शकतो. इथे समोर बसण्यासाठी आहे, तिथून बसण्यासाठी आहे. आतील भाग आहे, बघू शकतो आपण. बघू शकतो 60 नंबरची, 60 नंबर बघू शकतो. आतील वरंडा आहे, हा ध्यान साधनेचा कक्ष आहे, बघू शकतो. आतील परिसर आहे, यातील रूम आहे ध्यान साधनेची, आपण बघू शकतो. इथे बसण्यासाठी आहे छोटंसं, बघू शकतो आपण.
हे आतील भाग आहे, परिसर, कक्ष, हॉल जसा आहे बघू शकतो आपण. विंडो आहे नॉर्मल. हे पिण्यासाठी पाण्याची सोय तिथे तेव्हा काही केलेली होती, बघू शकतो आपण. इथे पाण्याची टाकी आहे, बघू शकतोय. लेणी क्रमांक 67, 67, 1 2 3 4 खांबांवरती उभे आहे, बघू शकतो आपण. अनेक शिल्पाने अलंकृत या विहारामध्ये सभागृह, करंडा, वरंडा अशी माहिती इथे आहे. तो हा आतील भाग आहे, बघू शकतो आपण. हे लेणी क्रमांक 69, 69, 1 2 3 4 खांबावरती उभे आहे, बघू शकतो. आतील भाग आहे, आतील ध्यान साधना कक्ष आहे, आपण बघू शकतो. बंद असल्यामुळे आपण दाखवू शकत नाही. आता आपण लेणी क्रमांक 70 इथे आलो आहे. आपण बघू शकतो ही 4 खांबावरती लेणी उभारण्यात आली आहे, बघू शकतो. आतील भाग आहे, लेणी नंबर 70 आतील भाग आहे. वरंडा का पडवी, आपण नॉर्मली असं वरंडा बोलतो. मध्ये ध्यान साधना कक्ष आहे, पण ते सध्या बंद करण्यात आलं आहे. ध्यान साधना केली जायची इथे. लेणी क्रमांक 71 आहे, छोटीशी अशी लेणी आहे, 2 खांबांवरती अशी कोरलेली आहे. आतील भाग आहे, तेही बसायला असं आहे. आणि आतमध्ये हवा येण्यासाठी ही विंडो म्हणजे खिडकीसाठी ओपन जागा आहे. आणि आतमध्ये ध्यान साधनेचा हा रूम, विहार किंवा सभागृह छोटं. आतमध्ये अशी 2 ध्यान साधनेचे रूम आहेत छोटे आतमध्ये. बंद असल्यामुळे मी काही दाखवू शकत नाही. आणि असं आहे.
आपण बघू शकतो ही लेणी क्रमांक 72, 72, छोटीशी अशी ही लेणी आहे. बघू शकता ते हे असे बसण्यासाठी केलेलं आहे. आतमध्ये ही रूम आहे ध्यान साधनेची, बंद आहे सध्या आता आहे. आपण बघू शकतो हा आतमध्ये असा भाग आहे. हा आतमध्ये हा असा खण आहे तिथे बघू शकतो. लेणी क्रमांक 74, 74, हे दोन खांबांवरती आहे. आपण बघू शकतो आतमध्ये जाण्याचा मार्ग आहे. बघू शकतो हे वरंडा आहे, यातील वरंड्यातील आहे, हे आतील भाग आहे. यात बघू शकतो आतील ध्यान साधना कक्ष आहे. इथे पण ध्यान साधना कक्ष आहे. हॉल परिसर आहे हा बघू शकतो आपण. बघू शकतो इथेही दुसरे कक्ष आहे ध्यान साधना, इथेही रूम आहे. बघू शकतो आपण. बघू शकतो लेणी क्रमांक 75, 75, दोन खांबांवरती उभे आहे. बघू शकतो आपण. हा ओरंडा आहे आतील सेम आहे सर्व लेण्यामध्ये तसंच, पण काही काही ठिकाणी वेगळं आहे. बघू शकता ध्यान साधना कक्ष आतील आहे. आपण आतील परिसर आहे, हॉलसारखंच आहे. बघू शकतो आपण परिसर आहे. बघू शकता ही लेणी क्रमांक 76, 76 आहे. बघू शकतो एक नंबर आहे हा लेणीला 76. हे ओरंडा आहे, बसण्यासाठी जागा आहे. बघू शकतो ओरंड्यामध्ये हा आतील भाग आहे आणि ते ध्यान साधना कक्ष आहे छोटंसं, बघू शकतो आपण. ते पण आतील हॉल आहे, हॉलसारखंच आहे, बघू शकतो आपण. वरील छत सिलिंग बोलतो आपण ते, आणि हा आतील भाग आहे, बघू शकतो आपण. बघू शकतो लेणी क्रमांक 77, 77 इथे आहे, बघू शकतो आपण.
पायऱ्या वरती जाण्यासाठी बघू शकतो लेणीची हालत काय आहे ते सर्व. हे आतील भाग आहे. इथे मेडिटेशनसाठी इथे बसण्यासाठी जागा होती, ते खराब झाली अत्यंत बेकार. इथे ध्यान साधने इथे कक्ष होता, म्हणजे खोली होती. बघू शकतो आपण, बिकट अवस्था आहे आतमध्ये. आपण बघू शकतो लेणी क्रमांक 88 ही दोन पायांवरती म्हणजे खांबांवरती उभे आहे. बघू शकतो. ही अशी छोटीशी डिझाईन आहे. आतील ओरंड आहे, बघू शकता. आतील भाग आहे, बघू शकता. लेणी क्रमांक 89, 89 इथे आहे. बघू शकता आहे इथे ही बुद्धांची मूर्ती आहे.
This is stupa of Buddhist culture meditation
ते बुद्धांची मूर्ती कोरलेली आहे, आपण बघू शकता.
and all over the world they practice meditation And I want to this
आतील भाग आहे, आपण बघू शकता. ह्याच्यामध्ये
and all other six.
छोट्या मूर्ती आहे, ती बुद्धांची कोरीव मूर्ती अशा कोरलेल्या आहेत, बघू शकतो आपण हिंदीमध्ये.
Buddhist, this and this, and two harmonica available now in different national park.
Which country, sir? Excuse me, which country?
Taiwan.
कोण?
Taiwan.
Taiwan. हे बघू शकतो आपण, हे बुद्धिस्ट Cave बघण्यासाठी तायवानवरून आले आहेत ते आपले पर्यटक. नमस्ते. बुद्धांची मूर्ती आहे, ते पण आहे, बघू शकतो. इथेही बुद्धांची मूर्ती आहे, त्या बघू शकतो. अशी सुंदर अशी ते बघू शकतो. ते बघू शकतो आपण, ते बुद्धांची मूर्ती ते बसलेल्या अवस्थेत आहे. हे 90 नंबर लेणी क्रमांक आहे, आपण बघू शकतो. ही दोन खांबांवरती उभी आहे.
बघू शकतो आपण Buddha, हां, ती बुद्धांची उभी अशी मूर्ती आहे, आपण बघू शकतो. सुंदर असं नक्षीकाम कोरीव काम असं केलेलं आहे, आपण बघू शकतो. कोरीव काम इथे आहे. सुंदर अशी मूर्ती बुद्धांची ती कोरलेली आहे, आपण बघू शकतो. उभे अशी Buddha आहे ती, ती बुद्धांची मूर्ती कोरली ते आपण बघू शकतो. छोटंसं असं ध्यान साधना कक्ष आहे, ते बसण्यासाठी, कशासाठी बसण्यासाठी आपण बघू शकतो. हे रूम आहे आतील छोटीशी ध्यान साधना कक्ष. आता हा आतील भाग आहे, आपण बघू शकतो. ते बघू शकतो आपण आजूबाजूला बुद्धांच्या मूर्त्या कोरीव काम केलेल्या आहेत. सुंदर अशा मूर्ती कोरीव बुद्धांच्या कोरलेल्या आहेत, बघू शकतो. ती बुद्धांची मूर्ती होती की माहिती नाही, पण तिथे नाही आहे सध्या, दिसत नाही. बाजूला बघू शकतो आपण सुंदर अशा बुद्धांची मूर्त्या उभ्या बसलेल्या प्लेट दिसत आहेत, बघू शकतो. हा आतील भाग आहे, बघू शकतो. आपण बघू शकतो ही 91 नंबरची लेणी क्रमांक आहे, 91. छोटीशी अशी लेणी बघू शकतो. आतील भाग आहे असा खराब झालेला. इथे बसण्यासाठी असेल ध्यान साधण्यासाठी हा रूम कक्ष. हे 92 म्हणजे 92 नंबरची छोटासा रूम आहे, लेणी आहे ही, बघू शकतो. ते बघू शकतो आपण पाणीसाठी इथे करण्यात आलं आहे. 92 हे 93 नंबरची लेणी क्रमांक आहे, 93 बघू शकता. दोन खांबांवरती आहे.
हे बंद करण्यात आलं आहे. बघू शकता आतमध्ये बुद्धांच्या मूर्त्या कोरलेल्या आहेत भिंतीवरती.
93 नंबर आहे मित्रांनो,
आतमध्ये
बघू शकता 93 नंबर.
रूम आहे, आतमध्ये कक्ष आहे, बंद असल्यामुळे दाखवता येत नाही. आतमध्ये मोठा असा हॉलसारखा आहे, आपण बघू शकतो. साईडला बघू शकतो बुद्धांच्या मूर्ती कोरलेल्या आहेत.
पुढे काम बघू शकतो तुम्ही. पुढच्या लेणी बघूया.
आपण बघू शकता लेणी क्रमांक 94 ही दोन खांबांवरती उभे आहे, आपण बघू शकतो. ही वरती जाण्यासाठी शिड्या पायऱ्या आहेत. ही आतील कक्ष आहे, बघू शकतो. विहारातील जो जागा आहे, परिसर आहे यातला बघू शकतो. आणि इथे बघू शकता लेणी क्रमांक 95 ही पण दोन खांबांवरती तयार करण्यात आली आहे, बघू शकता. हे दोन खांब आहेत तिचे. हा आतील ओरंड्याचा भाग आहे, बघू शकतो. पडवी बोलतो आपण मराठी भाषेत, आपल्याकडे पडवी असं हा बघू शकतो. हा ध्यान साधना कक्ष आहे छोटासा आतमध्ये. हा आतील परिसर इथला आहे, सभागृहासारखं म्हणजे हॉलसारखं. इथेही दोन असे जो दोन स्तंभ म्हणजे प्लेअर दिसत आहेत आपल्याला, खांब बघू शकतो आपण, एक आणि हा दोन. त्याच्यानंतर पुढे इथे छोटीशी जागा आहे, बघू शकतो आपण. हा परिसर आहे आतला छोटासा, आपण बघू शकतो. ही लेणी क्रमांक 96 ही अशी आहे, ती पण दोन खांबांवरती बनवलेली आहे, आपण बघू शकतो. हे बघू शकतो आपण. हे एक पाणी पिण्यासाठी इथे टाकी आहे छोटीशी बाजूलाच. हे आतील भाग आहे, वरंडा आहे हा, आणि हा आतील भाग आहे, आपण बघू शकतो. आतील परिसर, हा आतील भाग आहे, ध्यान साधनेचा कक्ष.
95 नंबर, 96 नंबर आहे.
हा त्याच्या बाहेरील थोडासा भाग आहे, बघू शकतो.
बघू शकता ही लेणी क्रमांक 97 आहे. दोन खांबावरती आहे, सेम तसंच आहे, दोन खांबावरती आहे. तसंच आतील भाग आहे हा वरंडा. ते बघू शकतो आपण बसण्यासाठी इथे केलेला आहे. आणि हा आतील भाग आहे, ध्यान साधने कक्ष आहे. हा आतील रूम आहे. एवढंच पुढचा भाग आहे हा. ते बघू शकतो आपण, हे झोपण्यासाठी इथे बनवलेलं आहे. हे विंडो आहे, खिडकी बघू शकतो. हा भाग आहे आतील. बघू शकतो लेणी क्रमांक 98 आहे. ही छोटंसं आहे. बघू शकतो बाजूला टाकी आहे पाण्याची, पाणी साठवण्यासाठी देवासाठी. हा छोटासा वरंडा आहे. इथे बसण्यासाठी छोटंसं बनवलेलं आहे. खचा 98 आपण बघू शकतो. हा आतील भाग आहे, ध्यान साधना कक्ष बघू शकतो असं आहे. इथे आपण बघू शकतो झोपण्यासाठी इथे असं हे बनवलेलं आहे. बघू शकतो आपण इथे झोपण्यासाठी असं इथे बनवलेलं आहे. त्याच्यानंतर हा आहे ध्यान साधना कक्ष. इथेही बसून ध्यान साधना करू शकतो आपण, त्यासाठी केलं होतं आहे. बघू शकतो आपण छोटीशी रूम होती. आपण बघू शकतो लेणी क्रमांक 99 इथे आहे. ही छोटीशी आहे, बघू शकतो. हे एकच पायरी आहे. हे आतील वरंडा आहे, सेम तसंच बसण्यासाठी आहे. बघू शकतो 99 आतील भाग आहे मेडिटेशनचा, ध्यान साधनेचा रूम आहे, कक्ष आहे, बघू शकतो आपण. आणि हे इथे असं झोपण्यासाठी असं आहे, बघू शकतो आपण. आतील भाग आहे, बघू शकता. हे लेणी क्रमांक 100 हंड्रेड्स आहे. याचा एकच आपला पाया हे आपण बघू शकतो, एकच पायावरती आहे. दुसरा पाय इथे तुटलेला आहे, आपण बघू शकतो. आपण बघू शकतो अशी आहे दुरवस्था आहे या लेण्यांची. आपण बघू शकतो आतील भाग आहे ध्यान साधनेचा कक्ष.
बघू शकतो आतील भाग आहे. लेणी क्रमांक 101, 101. आपण बघू शकतो ही 4 खांबावरती आहे. 1 2 3 4. बघू शकतो वरती जाण्याच्या काही पायऱ्या आहेत. हा वरंड्याचा भाग आहे, बघू शकतो आपण. बघू शकतो आतील भाग आहे, हे आतील परिसर आहे. आतील परिसर आहे. आपण बघू शकतो काही बसण्यासाठी असेल किंवा असं दाशांचा कक्ष आतील हा पण आहे. बघू शकतो इथं हा बोर्ड आहे व्ह्यू पॉईंट, म्हणजे इथून आपण वरील परिसर दाखवू शकतो. मुंबई आमची मुंबई, मुंबईचा वरून असणारा हा नजारा बघू शकतो. मोठ्या मोठ्या उंच बिल्डिंग बघू शकतो. आतील भाग आहे आणि समोर आपली मुंबईतील उंच बिल्डिंग. कान्हेरी बौद्ध लेणीमधील सर्व लेणी बघून झाले आहेत. आता हा व्हिडिओ मी इथेच समाप्त करत आहे. हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर नक्की लाईक, शेअर, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.